नमस्कार. नंदिनी आणि जीवाची वाढती जवळीक काव्याला खूपच लागत असते. ती म्हणत असते, जीवा नक्कीच ताईच्या प्रेमात पडत चाललाय हे मला स्पष्टपणे दिसतंय. जीवाचं ताईवरती प्रेम आहे. जीवा मला पूर्णपणे विसरलाय. आता काय करू मी, मलाच कळत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, मालिनी काव्याच्या जवळ आलेली असते आणि काव्याला म्हणते, काव्या काय झालं बाळा, तू अशी का निराश आहेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, खरं सांगू का काकू, मलाच कळत नाही, पदरात पडलंय ते स्वीकारू की खरोखर मागचं धरून ठेवू? तेव्हा लगेच मालिनी बोलते, हे बघ काव्या, तू माझ्या मुलासोबत संसार करावा म्हणून मी तुला समजवते असं नाही, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या जे पदरात पडलंय ते आपण मान्य केलंच पाहिजे आणि त्या गोष्टीचा तू विचार करावा एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र काव्या मालिनीकडे बघतच राहते. इकडे काव्या जीवाला विचारते, जीवा एक गोष्ट सांग, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी पूर्णपणे बोलायचं आहे. त्यावेळेला मात्र जीवा काव्याला बोलतो, काव्या मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगू का काव्या, मी सगळं विसरलोय. आता तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, इच्छाच राहिली नाही माझी तुझ्याशी बोलायची. त्यावेळेला काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता खरं सांगायचं तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला तुला विसरायचं आहे. तेव्हा काव्या बोलते, खरंच जीवा, तुला खरंच मला विसरायचं आहे? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो, खरं सांगायचं तर मला तुझ्यासोबत आता नाही राहायचं, कारण आपल्या आयुष्यात जे काही वळणं आले तेच मी आता खरोखर स्वीकारलंय. तेव्हा लगेच काव्या बोलते, म्हणजे जीवा तू आता माझ्याशिवाय राहू शकतोस तर? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, हो, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही, आता मला तुझ्याशिवाय राहणं मान्य करावंच लागेल. तेव्हा मात्र काव्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. काव्या खूपच चिडचिड करत असते आणि काव्या मोठ्याने बोलते, पुरे, म्हणजे तुझं ठरलंय ना की तू नंदिनी ताईसोबत सुखात राहशील? मला काहीच हरकत नाही जीवा, तू नंदिनी ताईसोबत सुखात राहा. माझं एवढंच म्हणणं आहे की तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करू नकोस, तर तिचासुद्धा विचार कर. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अरे वा, आता तुला कळतंय काव्या, खरं सांगू का, माझं प्रेम तुझ्यावरती जरी असलं तरीसुद्धा आपल्या आयुष्यात अशी काही खडतर वळणं आलेत, त्यामुळे आपण आपल्या आयुष्याची आता ही स्वप्न विसरलीच पाहिजेत. तेव्हा लगेच काव्या म्हणते, जीवा खरं सांगू का, मला सुद्धा पार्थना फसवणं कठीण जातंय. जीवा मला पार्थना फसवायचं नाही, मला सुद्धा पार्थचं वागणं खूपच खटकतं, ते माझ्याशी खूप गोड गोड बोलत असतात, पण काहीही केल्या ते माझ्याशी ज्या पद्धतीने वागतात खरंच मला कधी कधी राग येतो, पण काय करणार, शेवटी कितीही रागवलं चिडलं तरीसुद्धा त्यांना एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे कायम माझ्यासोबत बोलायची. ते कायम बोलण्याचा प्रयत्न करतात, पण मी मात्र त्यांना हडतूड करत असते. पण यापुढे तसं होणार नाही. यापुढे मी कायम पार्थसोबत असणार. तेव्हा मात्र जीवा बोलतो, मग ठरलं तर आता आपण आपलं प्रेम विसरायचं आणि आपल्या आयुष्यात जे काही आहे तेच आपण शांतपणे स्वीकारायचं. तेव्हा लगेच काव्या स्वतःशीच बोलते, ताई मी तुझ्यासाठी हे नक्की करेन. काही ताई काही झालं तरीसुद्धा मी तुला आनंदात बघू इच्छिते, मला तुला असं गमावून चालणार नाही. तर इकडे सकाळी सकाळी जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी बरं वाटतंय ना? त्यावेळेला नंदिनी बोलते, हो मला खरं तर खूप बरं वाटतंय. तेवढ्यात तिथे आपल्याला असं पाहायला मिळतं की विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, काय चाललंय काय ह्या घरात? हल्ला काय होतो, घरात येऊन हल्ला काय होतो आणि मला मात्र काहीच सांगितलं जात नाही. खरं तर तुम्ही सगळेजण माझ्यापासून खोटं लपवायला लागलाय. मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज तुमचं हे वागणं लवकरात लवकर थांबवा. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी शांत बसणारच नाही. त्यावेळेला लगेच जीवा विक्रमादित्यला बोलतो, डॅड प्लीज समजून घ्या. खरं सांगायचं तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी वाटू नये म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही. तुम्ही एकतर तिकडे खूप कामानिमित्त बाहेर गेला होतात आणि परत घरातला गोंधळ. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, एक वेळ मला एखादा ट्रेंडर मिळालं नसतं तरीसुद्धा चाललं असतं, पण काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सोप्या केल्या असत्या ना. मी सुद्धा जर का इथे तुमच्या मदतीला आलो असतो तर त्या दीपकला चांगलाच धडा शिकवला असता. तो स्वतःला समजतं तरी कोण? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जाऊ देत ना डॅड, नको त्या गोष्टींचा विचार करायलाच नको. आता खरं सांगायचं तर मला फक्त आणि फक्त काव्या आणि नंदिनी सुखात पाहिजेत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, विक्रमादित्य नंदिनीजवळ येतात आणि नंदिनीला बोलतात, नंदिनी बाळा तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा तुम्ही माझी काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थित आहे. खरं सांगू का बाबा, तुम्हाला माझी काळजी करायची गरजच नाही. जीवा आणि पार्थ असताना माझ्या जीवाला काही होऊ शकतं का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी खरंच तुला मानलं पाहिजे, अगं मरणाच्या दारातून परत आलीस तू. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का बाबा, मी नाही मरणाच्या दारातून परत आले, मला आणलं तेही जीवाने. जीवामुळे मी मरणाच्या दारातून परत येऊ शकले.
खरं तर मला याच गोष्टीचा आनंद आहे. खरं सांगायचं तर आता मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच विक्रमादित्य बोलतात, जीवा आपल्याला लवकरात लवकर त्या दीपकला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे हा. जोपर्यंत तो दीपक पोलिसांच्या ताब्यात जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पार्थ बोलतो, डॅड प्लीज तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. मी असं काही केलंय की तो परत कधीच कोणाच्याही वाटेला जाणारच नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी तू काळजीच करू नकोस, तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मला कसली आले काळजी, मला अजिबात काळजी वाटत नाही. खरं सांगू का, तुम्ही आहात ना दोघं माझ्यासोबत, विषयच समाप्त. तेव्हा मात्र जीवाला खूपच बरं वाटतं. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी तुझा माझ्यावरचा असलेला विश्वास माझ्यासाठी खूप काही सांगून जातो. खरं सांगू का नंदिनी, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला काहीच होऊ देणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा हे मला तुम्ही सांगायची गरजच नाही. खरं सांगू का जीवा, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, पण असं मारामारी करून कोणत्याही गोष्टी साध्य होत नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही जर का कायद्याने गेला असता तर बरं झालं असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा प्लीज, या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला जीवा खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जीवाचं हे सत्य सर्वांसमोर येईल का? आणि जीवा आणि काव्या स्वतःहून नंदिनी आणि पार्थला सत्य सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.